आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कर्जतचे प्रतिनिधी सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जतचे ग्रामदैवत श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांची पायी दिंडी सोहळा नाथषष्ठीसाठी दरवर्षी जात असते. श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांना साक्षात पांडुरंग माऊलींनीच पंढरपूरला न येता आपल्या गुरु एकनाथ महाराज यांच्या भेटीसाठी पैठणला जावे म्हणून श्री संत सद्गुरू गोदड महाराज हे पंढरपूरला न जाता पैठणवारी करत होते. तीच परंपरा आजही सुरू आहे. श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांना पांडुरंगाने स्वतःच्या दर्शनाला येऊ न देता पांडुरंग हेच श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या भेटीसाठी दरवर्षी कर्जतला येत असतात. म्हणून श्री गोदड महाराज यांची रथयात्रा भरते, पण पांडुरंग व गोदड महाराज यांची भेट झाल्याशिवाय रथ जागेवरून हलत नाही.
सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत सद्गुरू गोदड महाराज जन्मोत्सव ठिकाणी गडावरून या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा या निमित्तानं या ठिकाणी पुंडलिक महाराज कर्जतकर यांनी या ठिकाणी हा दिंडी सोहळा सुरू केला होता. अनेक वर्षे त्यांच्या आधिपत्याखाली हा दिंडी सोहळा सुरू होता. त्यानंतर कालांतरानं या ठिकाणी या क्षेत्राचा जन्मस्थळाचा जीर्णोद्धार झाला आणि जन्मोत्सव समितीच्या वतीनं सद्गुरू गोदड महाराज जन्मस्थळ ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी श्री क्षेत्र कर्जत ते पैठण असा दिंडी सोहळा या निमित्तानं सद्गुरू गोदड महाराजांचा सुरू झालेला आहे. हा दिंडी सोहळा अतिशय चांगल्या पद्धतीनं, आचारानं, विचारानं, संस्कारानं आणि नामारोळानं परिपूर्ण असा हा पायी दिंडी सोहळा आहे. या पायी दिंडी सोहळ्याची संकल्पना घेऊन आपण हा दिंडी सोहळा पुढे चालत असताना संत श्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांचं दिंडी ही पैठणला नाथ महाराजांच्या दरबारामध्ये नाथ महाराजांच्या भेटीला आणि दर्शनाला कृपाआशीर्वाद घेण्यासाठी सर्व भाविकांना घेऊन अतिशय भक्तिभावानं हा पालखी सोहळा सुरू झाला. या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं कर्जत शहरामध्ये सद्गुरू गोदड महाराजांचं समाधीस्थान आणि सद्गुरू गोदड महाराजांचं जन्मस्थळ ज्या पद्धतीनं माऊलीचा पालखी सोहळा असतो की ज्या पद्धतीनं माऊलीचं प्रस्थान झाल्यानंतर आजोळी त्या ठिकाणी नंतर पहिला मुक्काम हा आजोळी म्हणजे जन्मस्थळी या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजता सद्गुरू गोदड महाराजांच्या पालखीचा प्रस्थान होऊन पालखी मार्गस्थ होत असताना पैठणच्या दिशेनं ही पालखी मार्गस्थ होणार आहे. या पालखीमध्ये अनेक भाविक, अनेक गायक या निमित्तानं चांगले भजनाचं सर्व सर्व अतिशय चांगल्या पैशाच्या सुख सुविधा या निमित्तानं या दिंडी सोहळ्यामध्ये आदर्श दिंडी सोहळा, ज्या गावामध्ये सद्गुरू गोदड महाराजांची दिंडी जाणार आहे, ज्या ठिकाणी दुपारचं ठेप दुपारचा विसावा असेल आणि संध्याकाळचं मुक्काम असेल, या प्रत्येक ठिकाणी कुठलीही घाण त्या ठिकाणी या दिंडीच्या माध्यमातून तिथं होणार नाही. प्रत्येक ठिकाणी स्वच्छतेला अतिशय महत्त्व देऊन त्या प्रत्येक ठिकाणी अशा अशा पद्धतीची स्वच्छता चांगल्या पद्धतीने राहणार आहे. आणि दिंडी सोहळ्यामध्ये पहाटे पाच वाजल्यापासूनच सद्गुरू गोदड महाराजांचा अभिषेक असेल, सद्गुरू गोदड महाराजांची दैनंदिन जी काय पूजा अर्चा असती ती सगळी पूजा अर्चा अतिशय चांगल्या पद्धतीनं करून या ठिकाणी प्रकाश महाराज काकडे असतील, विश्वजित काकडे महाराज असतील, गजानन दादा फलके असतील, ही मंडळी या ठिकाणी या पूजा अर्चेचं सर्व या ठिकाणी सोपस्कार पार पाडणार आहेत. आणि मग त्यानंतर प्रत्येक भाविकाला अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक भाविक या दिंडीतला भाविक एकही भाविक पुढे जाणार नाही, एकही भाविक पाठीमागं राहणार नाही. दिंडीबरोबरच सगळ्या सोहळ्याबरोबरच ही सगळी मंडळी अतिशय नामस्मरण करत पुढं चालणार आहेत. अजिबात शिस्तीचं पालन या निमित्तानं होणार आहे. आणि आम सगळ्यांना आव्हान अशा पद्धतीने केलं आहे की ज्या भाविकाला दिंडीत यायचं त्या भाविकांनी काला घेण्यापर्यंत ज्याला थांबता येणार आहे त्याच भाविकांनी या दिंडीमध्ये यावं, अन्यथा या ठिकाणी या दिंडीमध्ये अशा भाविकांना प्रवेश नाही. आणि शिस्त शिस्तीचं पालन ज्या पद्धतीनं केलं जाणार आहे, आदर्शाचं पालन त्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि ही सगळा पायी दिंडी सोहळा तसं पाहिलं तर या ठिकाणी कर्जत शहरातून पंढरपूरला दिंडी नेण्याचा अधिकार नाही किंवा पंढरपूरला दिंडी जात नाही. आणि मग नाथ महाराजांच्या दरबारामध्ये आणि नाथ महाराजांची वारी खऱ्या अर्थानं आम्हाला कर्जतकरांना सद्गुरू गोदड महाराजांमुळं, सद्गुरू गोदड महाराजांचं गुरुस्थान, गुरु परंपरेमध्ये या ठिकाणी सद्गुरू गोदड महाराज नाथ महाराजांच्या शिष्य परंपरेमध्येच या निमित्तानं त्या ठिकाणी अतिशय भक्तिभावानं नाथ महाराजांना जाण्याचं जाण्याचं आणि नाथ महाराजांची भक्ती अतिशय महत्त्वाची भक्ती या निमित्तानं सद्गुरू गोदड महाराजांकडून केली जाते. आणि त्या तशाच पद्धतीनं म्हणूनच या ठिकाणी ह्या पालखी सोहळ्याला एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं पाहिजे. आणि नाथांच्या दरबारामध्ये सद्गुरू गोदड महाराजांचा पायी पालखी सोहळा अतिशय आदर्शानं आणि चांगल्या पद्धतीनंच या ठिकाणी पार पाडला गेला पाहिजे. माझं सर्वच भाविकांना किंवा वारकऱ्यांना वारकऱ्यांना विनंती की ज्या ज्या भाविकांना या निमित्तानं या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी उद्या चोवीस तारखेला साडेचार वाजता या ठिकाणी ध्यान मंदिरातून जन्मस्थळावर या पालखी सोहळ्याचं प्रस्थान होईल, नगर प्रदक्षिणा होईल आणि त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आजोळी येऊन मुक्कामाच्या ठिकाणी पालखी थांबल. त्यानंतर या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर पंगत जी आहे संजय मुरारराव तोरडमल पाटील यांची पंगत या निमित्तानं ठेवलेली आहे. आणि रस्त्यामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं आज आपण पाहिलं असेल की ज्या पद्धतीनं हे जर आपण जू पाहिलं की जे रथाला आपण लावलं त्या जो आणि हे सगळं जर आपण पाहिलं तर अतिशय पारंपरिक पद्धतीनं ज्या पद्धतीनं पूर्वीच्या काळी या ठिकाणी रथाला किंवा ब बैलगाडीला जो असायचे की तशा पद्धतीचा सराजाब असायचा, त्याच पद्धतीनं या ठिकाणी नंदीसुद्धा आपल्याला केलेले पाहायला मिळतील. या खेळा हे सगळं आणि हा रथ, या रथामध्ये महाराज विराजमान झाल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचं चैतन्य निर्माण होतं आहे. पुन्हा एकदा मी सर्व भाविकांना विनंती करतो की ज्यांना या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी उद्या साडेचार वाजता या ठिकाणी आपण हजर राहो आणि सर्व भाविकांना कर्जतकरांनाही विनंती करतो की आपण सर्वांनी या प्रस्थानाच्या वेळी आपण उपस्थित राहावं ही आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो आणि थांबतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.